बघा कोणी कार्यक्रम घ्यावा कोणी नाही घ्यावा या महत्वाचा आम्ही नाही कारण लोकशाहीने अधिकार दिलेले कार्यक्रम घेतले पाहिजे पण त्याच्यासारखे आम्ही नाही ते जे येवले जे इकडे तिकडे हिंडत आहे त्याच्यासारखे आम्ही नाहीत की त्यांनी घेतला म्हणजे आम्ही घ्यायचं आम्ही त्यात मोडत नाहीत ते झालेले बधी राहतात ते काही खातं नाही पितं नाही त्याला वाटतं हे मराठी आरक्षणात गेले त्याचं स्वप्न काय होतं मराठी आरक्षणात येऊ द्यायचे नाही ते दंडच थपटायचं आत्ताच दोन करोड मराठी आम्ही आरक्षणात येऊन घातले आता थोडे राहिले ते चालले ते झाले पागल त्याला वाटतं मग काहीच हिवाय नाही आता कारण तुझी जर नीतच खराब आहे आमचं सांगू तुम्हाला कालचा कायदा पारे झाला ना त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे mm -hmm. मग मी बोललो असतो तिथं आरक्षणासाठी लढाई आम्ही केली चल आहे इथून काय संबंध यांचा आमची तुझी इतकी नीयत खराब नाहीये आम्हाला वाटतं गोरगरीब ओबीसी बांधवांचं विजंटी कल्याण होतं आणि होऊ द्या ना आपलं काय चाललंय होऊ द्या आपलं तसं त्याचं नाहीये त्यामुळे ते झालेलं पागल त्याच्यामुळे ना ना हो नाही का त्याच्या नादी लागून ही माझी ओबीसी नेत्यांना विनंती आम्ही आहेत ते जाणारच ओबीसी तुम्ही विरोध करू नका त्याचा ऐकून ते गोळ्यावर आलेला आहे यात्रा कारण जत्रा जाऊन तिकडे खात बस काही आम्हाला देणं घेणं नाही त्याचं फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटळ जर तो करायला लागला आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळ करायचं नाही गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती कालायचं नाही पण ते जर आमच्या अन्नात माती कालत असत तर तुमचं वाटोळ त्याच्यामुळे व्हायले हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं नाही विलताना ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे कारण त्यांचा सुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं सत्तावीस ते सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटळ होऊ शकतं आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात त्यामुळे आम्ही ओबीसी आरक्षणात येत त्यामुळे आमच्यात त्यांनी माती काढण्याचा प्रयत्न करू नये की ओबीसी गावखेड्यातल्या बांधवांनी त्याला समजून सांगावं नसता ना वेळा जाणं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करू ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे